नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, वाठारकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडते. काल या मैदानातील सर्व गट पळून आले, त्यानंतर आले सेमीची वेळ. पण मित्रांनो, सेमीच्या वेळी पाऊस आल्यामुळे हे मैदान पुढे ढकल ढकलण्यात आलं. म्हणजेच काय तर सेमी आज पार पडते, त्यानंतर फायनलसुद्धा आजच पार पडेल. तर याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमेध केसरी बकासुर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पाहताना पाहायला मिळाला. बकासूरसोबत होता महाराज. महाराज शंकरपाटाचा हुकमी का म्हणजे नाव गाजवतो असा नंदी. पण घाटावरती आल्यानंतर तीन फेऱ्यात आल्यानंतर लक त्याला साथ देत नव्हतं, म्हणजेच सुट्टा निकाल घेत होता, पण गाडी फॉलो होत होती. पण आज बकासूरच्या देवाच्या काळात पाहिला आणि गटपास झाला. गटाला सुद्धा तुफानाचा वेग लागला, सुट्टा निकाल घेतला आहे. आता सेमीची वेळ आली. बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला सेमी क्रमांक पाच, तास क्रमांक पाचवरती पाहताना पाहायला मिळेल. पण याच सेमीमध्ये जय पराजय गु ग्रुप नाशिक यांचा सुंदर आणि सर्जा लागला आहे. म्हणजेच काय तर या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर अशी लढत नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, दोन्ही गाड्यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या काटाकिराच्या लढतीत कोणती गाडी विजय होऊन फायनलसाठी पात्र होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.